नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण 3 जाहिराती बघणार आहोत. यामध्ये कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात अशी आहे. सावित्रीबाई फुले शिक्षण मंडळ, म फु कृ वि, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. सावित्रीबाई फुले शिक्षण मंडळ राहुरी संचालित अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात खालील रिक्त पदे भरायची आहेत. इच्छुक निम्नलिखित पात्रताधारक उमेदवारांनी आपले स्वहस्ताक्षरातील अर्ज सर्व सत्यप्रतीसह जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत कार्यालयात पोस्टाद्वारे अथवा दिलेल्या ईमेल IDवर विहित कालावधीत मिळतील असे पाठवावेत. मुदतीनंतर आलेल्या अर्जाचा स्वीकार केला जाणार नाही. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र उमेदवारांना परीक्षा किंवा मुलाखतीबाबत माहिती नंतर कळविले जाईल. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. या 2 पदांसाठी लागणारी शैक्षणिक अर्हता HSC परीक्षा उत्तीर्ण, संगणक प्रशिक्षण MS-CIT, टंकलेखन मराठी 30 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट, मराठी व इंग्रजी भाषेचे उत्तम ज्ञान असणे आवश्यक. पदवीधर व कामाचा अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य राहील. येथे रिक्त असलेले दुसरे पद प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. माध्यमिक 1, उच्च माध्यमिक 1 या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक अर्हता इयत्ता 12वी, संगणक ज्ञान आवश्यक, पदवीधर व कामाचा अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य राहील. नियम व अटी दिलेल्या आहेत. 1. अर्जासोबत साक्षांकित केलेल्या प्रमाणपत्रांच्या सत्यप्रती जोडणे आवश्यक आहे. 2. शासन नियमानुसार समांतर आरक्षणानुसार पदे भरले जातील. 3. आरक्षण असलेल्या उमेदवारांच्या निवडीनंतर जात वैधता प्रमाणपत्र देणे अनिवार्य राहील. 4. सदर पदे अनुसूचित जाती 1 पद, इतर मागासवर्गीय 1 पद, खुला 2 पदे या संवर्गातून पदे भरली जातील. 5. परीक्षा व मुलाखतीसाठी उमेदवारास स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. ही जाहिरात सचिव सावित्रीबाई फुले शिक्षण मंडळ म फु कृ वि राहुरी यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत.
मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर दुसरी जाहिरात आहे श्री संताजी शिक्षण विकास मंडळ नागपूरद्वारा संचालित संताजी कनिष्ठ महाविद्यालय, पंडित जवाहरलाल नेहरू मार्ग, नागपूर 15, वर्षा रोड, छत्रपती मेट्रो स्टेशन येथे माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर यांचे परवानगी पत्र दिनांक 21/8/2024 नुसार खालील शिक्षकेतर कर्मचारी पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता SSC किंवा HSC विज्ञान विषयासह. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहील. अनुदान अंशतः अनुदानित 40% सुरू, 60% प्रस्तावित. संवर्ग आहे विजा अ 1 पद, इतर मागासवर्गीय 1 पद. शेरा वयोमर्यादेची अट शासन नियमानुसार लागू राहील. टीप दिलेली आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या छायांकित केलेल्या प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता रविवार दिनांक 11/5/2025 सकाळी 11:30 वाजता संताजी विद्यालय, वर्षा रोड, छत्रपती मेट्रो स्टेशन, नागपूर येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात अध्यक्ष श्री संताजी शिक्षण विकास संस्था नागपूर तसेच प्राचार्य संताजी महाविद्यालय नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे 11 मे 2025ला सकाळी 11:30 वाजता मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तिसरी जाहिरात आहे Doctor Sir Mohammad Iqbal Education Society, Adawat, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. Doctor Sir Mohammad Iqbal Education Society द्वारा संचालित अँग्लो उर्दू हायस्कूल, अडावत, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, उर्दू माध्यम अल्पसंख्याक या शाळेत खालील अंशतः अनुदानित पद भरायचे आहेत. तरी गरजूंनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी आवेदनपत्र व मूळ प्रमाणपत्रांच्या व त्यांच्या छायांकित प्रतीसह दिनांक 18 मे 2025 रविवार रोजी सकाळी 11 वाजता स्वखर्चाने अँग्लो उर्दू हायस्कूल, अडावत, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या शाळेत उपस्थित राहायचं आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक.
या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी विज्ञान किंवा BSc. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. ही जाहिरात सचिव, चेअरमन, अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे 18 मे 2025 रविवार रोजी सकाळी 11 वाजता मुलाखतीसाठी अवश्य हजर राहायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.